नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता खूप लवकरच 4-5 दिवसामध्ये दिवाळीला सुरुवात होत आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारसच्या पूजनाने तुमच्या घरातही सुख, समृद्धी, शांती, भरभराट नांदू दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. पहिला दिवस म्हणजे वसुबारस, दिवाळी, रमा एकादशी. या दिवशी आपण गायची तिच्या पिलांसोबत पूजा करायची असते. याच दिवशी आपण पणत्या लावतो आणि या खऱ्या अर्थाने आपण दिवाळीला आपली सुरुवात होत असते याच दिवशी, म्हणून याला आपण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस मानला गेला आहे. वसुबारस कशी साजरी करावी हे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाई वासराची, तिच्या वासराची कशी पूजा करावी हे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे रमा एकादशी. रमा एकादशी आणि वसुबारस हे दोन्ही सुद्धा आहे. आता आपण रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल किंवा गोशाळा असेल तिथे जाऊन तुम्हाला गाईची पूजा करायची आहे. गाईच्या तिच्या पिलांसोबत आपल्याला पूजा करायची असते. आता प्रत्येकाच्या घराजवळ गाय गोठा आहे असं नाही आहे. असं म्हटलं जातं की जिथे गाय आहे तिकडे साक्षात विठ्ठलाचे पाय आहेत. ज्यांच्या घरामध्ये जर गायचा गोठा असेल, जवळपास जर गायचा गोठा असेल किंवा गोशाळा असेल तर नक्कीच त्यांनी जाऊन तिथं गायीची आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. पण ज्यांच्या घरात गाय किंवा घराच्या जवळ कोण गोठासुद्धा नाही आहे त्यांनी आपल्या घरामध्ये गाय वासराची पूजा करायची मूर्ती असते, त्या मूर्तीची पूजा आपल्याला करायची आहे. त्या मूर्तीची पूजा कशी करावी हे आज आपण बघणार आहोत. आजकाल शहरामध्ये आपल्याला गोशाळा जरी बघायला मिळतात तरीसुद्धा ते खूप खूप लांब लांब असतात आणि आपल्या संसारिक अडचणीमुळे आपल्याला लांब जाऊन तिथं पूजा करणं शक्य होत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या घरात गायीची पूजा आपल्याला त्याच गाईची पूजा करायची आहे जी आपल्या घरात मूर्ती आहे. तर आता जर तुम्ही गाईच्या गोठ्यात जाऊन पूजा करणार असाल तर ती कशी करावी हे तुम्हाला अगदी मी एकादशीच्या दिवशी कशी करावी हे तुम्हाला सांगणार आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभर नाही तर प्रदोष काळी गाईला जाऊन गोठ्यामध्ये जाऊन तुम्हाला गाईची पूजा करायची आहे. आता एकादशी असल्यामुळे गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हणतात ना. मग आता गाईला काय खाऊ घालावं? आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की गाईला तुम्ही बाजरी खाऊ घालू शकता, पण खरं तर गाईचा सुद्धा उपवास असतो. म्हणून याच दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. <coughs> मग जर तुम्ही डाळ खाऊ घालत असाल किंवा तुम्ही गहू किंवा बाजरी खाऊ घालणार असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हणतात. गाईच्या पोटी 33 कोटी देव आहेत. हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपण तिला गोमाता असं म्हणत असतो. खरं तर ती भगवान बाळकृष्णांनी स्वतःला गोसेवेमध्ये एवढंच सामावून घेतलं आहे होतं की त्यांनी त्यांना गोपाल असं म्हणून म्हटलं आहे. गाईची महती त्यांनी खूप पृथ्वीवरील अमृत हे तर खरं दूध आहे आणि आपल्याला गाईच्या स्वरूपामध्ये ते दूध आपल्याला मिळत असतं. फक्त दूध नाही तर गाईच्या स्वरूपात आपल्याला 5 पदार्थ मिळत असतात. त्याला आपण पंचगव्य असं म्हणत असतो. दूध, दही, गोमूत्र, गाईचं तूप, गाईचं शेण हे सुद्धा तेवढंच पवित्र आहे. घरातील नकारात्मकता दूर घालवण्यासाठी गोमूत्र आणि गाईचं शेण खूप चांगलं काम करत असतं. आता आपल्याला जर तुम्ही गोठ्यामध्ये जाऊन जर गाईची पूजा करणार असेल तर नक्कीच जाताना तुम्ही पाणी घेऊन जा. गाईच्या चारही पायावर तुम्हाला पाणी जल अर्पण करायचं आहे. गाईला हळदी कुंकू व्हायचं आहे. फुलं असेल तर फुलं व्हायचं आहे आणि तुम्ही गाईला अर्पण करू शकता. आणि या दिवशी आपल्याला गुळाचा नैवेद्य आपल्याला थोडं का होईना गाईला गूळ खाऊ घालावं. गाईला प्रदक्षिणा मारावी आणि जर तुम्ही 11 प्रदक्षिणा मारू शकाल तर नक्की अतिशय उत्तम. नाही जमलं तर कमीत कमी एक सूत तरी मारावी. गाईचं दर्शन घ्यावं. त्याच्याचबरोबर गाईचं जे पिल्लं असेल त्याचीसुद्धा अशीच पूजा आपल्याला करायची आहे. आता हे करून झाल्यावर प्रत्येक आई आपल्या मुलासाठी किंवा बाळासाठी हे व्रत करत असते. मग आता एकादशीचं व्रत जर तुम्ही एकादशीचं व्रत करणार असेल तर तुमचं व्रत वसुबारसेचं सुद्धा व्रत होतं. पण जर तुम्हाला एकादशी करायची नसेल तर मग असं म्हणतात की दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बाजरीची भाकर आणि गवारणीच्या शेंगा खाऊन उपवास तुम्ही सोडू शकता.
ज्याचा उपवास रमा एकादशीचा आहे किंवा वसुबारसचा आहे, महिन्यातून एकादशी जी येते धरतात, त्यांचा हा उपवास जर असेल तर तो त्यांनी तोच कंटिन्यू करावा. आणि ज्यांना आपल्या लेकरांबाळासाठी उपवास करायचा असेल तर त्यांनी दिवसभर फलाहार घ्यावं आणि संध्याकाळी गवारणीची भाजी आणि ज्वारीची भाकर खाऊन उपवास सोडावा. तुम्हाला नैवेद्य अर्पण म्हणजे तुम्हाला नैवेद्य ग्रहण करायचा आहे आणि तोही अर्पण करायचा आहे. या पद्धतीने चला आता आपण बघूया की घरातल्या घरात आपल्याला वसुबारसाची पूजा कशी करायची आहे. सर्वप्रथम दिवा लावून घेतल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. जर तुम्ही ही पूजा मांडणी सकाळी करणार असाल तर नक्कीच गणपती बाप्पाची मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. या मंत्राचा जप करून 21 वेळा किंवा 51 वेळा गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ताम्हणातून काढून घ्यावी. स्वच्छ वस्त्राने मूर्ती पुसून घ्यायची आहे, ती तुम्हाला साफ करायची आहे आणि नंतर ती आपल्या जागेवरती ठेवून घ्यायची आहे. हे सगळं करत असताना ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः हे सगळं म्हणायचं आहे. या मंत्राचा आपल्याला मंत्र जपायचा आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला गणपती बाप्पाचा सर्वप्रथम पूजा उठूनच करायची आहे. तुमच्याकडे जर लाल फूल असेल किंवा लाल असेल, लाल जास्वंदीचं फूल असेल तर ते बाप्पाला आपण अर्पण करायचं आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पाला आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मी गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवते आणि पुढच्या पूजेला सुरुवात करते. नैवेद्याने समर्पयामी. तर गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर आपल्याला नंतर येतं ती, जर तुमच्या घरामध्ये जर गाईची मूर्ती असेल किंवा तर लक्षात घ्या, जर तुम्ही गोठ्यात जर पूजा करणार असेल तर ते चांगलंच होणार आहे. पण जर तुम्हाला तुमच्या जवळपास गायच नसेल, तर तुमच्या जवळपास गोठाच नसेल आणि गाय वासराची मूर्ती असावी तर आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने आपल्याला घरी पूजा करायची आहे.
अशी मूर्ती पाहिजे जशी गायचा बछडा दूध पित आहे, अशी मूर्ती आपल्याला पाहिजे. तर त्या मूर्तीवर आपल्याला गायचा अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्ही हा मंत्र 51 वेळा पठण करावा. प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय पवित्र मानले गेले आहे. गायीच्या पोटी 33 कोटी देव आहेत अशी मान्यता आहे, म्हणून तर तिला गोमाता असं म्हटलं आहे. आणि खरं तर गायीची उपयुक्तता पहा, उपयुक्तता पाहूनच प्राचीन काळामध्ये पूजा करण्याची पद्धत आहे. गायीच्या थोरवीमुळे तर राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा मनापासून सुरू केली होती. भगवान श्रीकृष्णांनी तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं आहे. आपण अनेक अनेक प्रसंगी दान करत असतो, पण खरं तर गोदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. आजही असे बरेच लोक असतात की आजही त्यांच्या कुठल्याही शुभदिनी गाईला गोदान करत असतात. आणि आता आपण एवढं गोदान करू शकत नाही, पण निदान वसुबारसच्या दिवशी या निमित्ताने तरी नक्कीच आपल्याला गायीची पूजा करायची असते आणि गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त आपल्याला करायची असते. ज्यांच्या घरात गाय आहे तिथे विठ्ठलाचे पाय आहेत. संत तुकाराम महाराज असे नेहमी म्हणतात की नेहमी म्हणायचे की नक्कीच आपल्या केंद्रामध्ये सुद्धा जे लोक दुःखी आहेत ते त्यांना गोमाताची सेवा करण्यासाठी सांगतात. गोमाताची सेवा करण्यासाठी सांगतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गाय ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाय गाय आपल्याला अमृत देत असते. म्हणजे काय, गायच्या स्वरूपात आपल्याला दूध मिळत असतं. दूध हे आपल्या पृथ्वीवरती अमृत आहे. गायीपासून आपल्याला ते पंचगव्य सुद्धा मिळालेलं आहे. अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं मानलं गेलेलं आहे. पंचगव्य म्हणजेच काय, तर गायीपासून आपल्याला 5 पदार्थ मिळतात. त्याच्यामध्ये दही, तूप, दूध, शेण, गोमूत्र आणि असे दूध असे म्हटलेलं आहे. 5 पंचद्रव्य गायीपासूनच आपल्याला मिळत असतात. तर आता हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला कायम करायचा आहे.
जिथे जिथे गाय असते तिथे भगवान श्रीकृष्ण असतात. म्हणून आपल्याला या दिवशी तुम्ही सकाळी मांडणी करणार असेल तर नक्कीच करा. तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करा. जर तुम्ही संध्याकाळी पूजा करणार असेल तर तुम्हाला इथे फक्त गणपती बाप्पाची मूर्ती पूजेसाठी घ्यायची आहे. इथे तुम्हाला गायच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि नंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर मग चला बघूया आपण कसं करावं, कोणत्या सेवा कराव्या. एक वेळा पुरुष सुद्धा म्हणायचं आहे. तुम्हाला ज्या सेवा जमवता येतात ना त्या तुम्हाला म्हणायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप कायम करावा. कारण या दिवशी रमा एकादशी आहे. तर आपल्याला नक्कीच भगवान श्रीकृष्णाची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. तर इथे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्तीसुद्धा आपल्याला दोन विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. हळद त्याच्या आपल्याला हळद आणि त्याच्यावर किती कुंकू अर्पण करायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्या मूर्ती आपण इच्छा असेल तर स्थापन करू शकता किंवा वस्त्रसुद्धा परिधान करू शकता. या दिवशी बाळकृष्णाने तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाची जी सेवा, जसं तुम्ही तुम्हाला सांगितलं की या दिवशी तुम्हाला भगवान बाळकृष्णाचे तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुम्ही गाईला सुद्धा तुळशीपत्र अर्पण करू शकता, काही हरकत नाही. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर छानसा दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि आपण सेवा सुरू करायची.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घरातील लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि या हेतूने आपल्याला गायीची पूजा करायची आहे. वसु म्हणजे काय, तर धनधान्यासाठी पूजा असलेली वसुबारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करत असतात. ज्यांच्याकडे त्या दिवशी साधा सोपा नैवेद्य, पुरणाचा नैवेद्य केला जातो. या दिवशी गहू आणि तांदूळ मूग खाऊ खाणे असे म्हणतात. स्त्रियांनी बाजरीची भाकरी व गवारीची भाजी, भेंडीची भाजी, गव्हाच्या भाजीची भाजी खायची. तर प्रत्येक गावामध्ये जशी हे आहे तसं पद्धत आहे. आणि शेंगा जे आहे, बाजरीची भाकर आणि शेंगाची भाजी करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि नुसता तर तुम्हाला खायचीच नाही. जर ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला या दिवशी उपवास सोडायचा आहे. धान्यसुद्धा खाऊ नये, खाऊ घालायचे नाही. मग गहू किंवा तांदूळ झाले सुद्धा आपल्याला खाऊ घालायचे, गाईला खाऊ घालायचं आहे. किंवा नैवेद्य काय असेल, नैवेद्य काय खाऊ घालायचं आहे, म्हणजे गुळाचा खडा गाईला खाऊ घालायचा आहे, ग्रहण करते. आणि त्यानंतर एकादशीच्या दिवशी गाईचा उपवास असतो. या दिवशी आपल्या हातामध्ये दोन्ही हाताला गाडी भरून द्यायची असते. तुळस आणि आदल्या दिवशी तोडून द्यायची आणि एकादशी तुळशीला आपण पाणीसुद्धा अर्पण करत नाही. अशा तुळशीला सुद्धा उपवास असतो. मग असं म्हटलं गेलं की आपल्याला इथे गाईला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि गाईची पूजा करायची आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला दिवा ओवाळायचा आहे. जर तुम्हाला गायची आरती येत असेल तर तुम्ही नक्की गायची आरतीसुद्धा म्हणू शकता. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.